Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, कवठे महांकाळ.
घरफोडी करणारा एक अल्पवयीन तरुण पोलिसांच्या ताब्यात. चोरीच्या गुन्ह्यातील एक अल्पवयीन तरुण फरार. sangli जिल्ह्यातील जत शहरातील बंद असलेले घर फोडून चोरी करून सोन्याचे दागिने लंपास करणाऱ्या एका अल्पवयीन तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तर या प्रकरणातील एक अल्पवयीन तरुण फरार आहे. या प्रकरणी पोलिसांनी संशयितांकडून एक लाख शहात्तर हजार रुपये किमतीचे दागिने जप्त केले आहेत. जत शहरातील दुधाळ वस्ती येथील सोळा डिसेंबर ते सतरा डिसेंबर या दरम्यान बंद असलेले घर फोडून अज्ञात चोरट्यांनी चोरी केली होती. याबाबतची तक्रार खलील पैगंबर शेख, राहणार अंबिकानगर, दुधाळ वस्ती, जत यांनी जत police ठाण्यात दिलेली होती. police अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे police निरीक्षक संजीव कुमार झाडे यांनी सहाय्यक police निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार केले होते. या पथकातील केरुबा चव्हाण यांना बातमी मिळाली की अल्पवयीन तरुणाने दुधाळ वस्ती येथील बंद घरात चोरी केली आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे त्या अल्पवयीन तरुणाला पालकांसोबत चौकशी कामी police ठाण्यात बोलवून त्यांच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता एका मित्रासोबत त्याने चोरी केली असल्याची कबुली दिली आहे. तसेच चोरीच्या गुन्ह्यातील दागिने कोठे ठेवले आहेत ते पालकांना सांगितल्याने पालकांनी गुन्ह्यातील सोन्याचे दागिने police ठाण्यात हजर केले. या प्रकरणातील एक अल्पवयीन फरार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या कारवाईमध्ये sangli जिल्ह्याचे police अधीक्षक संदीप घुगे, अपर police अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक संजीव झाडे, सहाय्यक police निरीक्षक पंकज पवार, सहाय्यक police निरीक्षक बिराप्पा लातुरे, police हवालदार सोमनाथ गुंडे, संदीप नलावडे, अमर नरळे, नागेश खरात, सागर लवटे, अनिल कोळेकर, सागर टिंगरे, सतीश माने, अमीर शाह फकीर, दरिबा बंडगर, मच्छिंद्र बर्डे, संदीप गुरव, उदय माळी, महादेव नागणे, केरुबा चव्हाण, विक्रम खोत, अभिजित पाटील यांनी यामध्ये सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
खुशखबर, मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या कवठेमहांकाळ शहरामध्ये उपलब्ध. सुविधा: आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ॲडमिटची गरज नाही. पोटविकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या कवठेमहांकाळ शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठे महांकाळ.